भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे विचारांचा महासागर. त्यांच्या प्रत्येक वचनामध्ये समतेची ज्योत असून अन्यायाविरोधात लढण्याचं बळ आहे. त्यांनी उच्च शिक्षण, संविधान आणि समाज परिवर्तन या माध्यमातून देशाला दिशा दिली. डॉक्टर बाबासाहेबांनी उच्चारलेले शब्द ही त्यांनी स्वतःच्या हक्कासाठी लढण्याची दाखवलेली वाट होती. त्यांच्या विचारांची प्रेरणा घेऊन सर्वांनी काम करावं, हीच त्यांना खरी आदरांजली ठरेल, असं प्रतिपादन महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केलं आहे. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या वतीनं महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंतीनिमित्त मार्केट यार्ड या ठिकाणी पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी पंकज आशिया, आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांच्यासह महानगरपालिकेचे अधिकारी, कर्मचारी, सफाई कामगार उपस्थित होते. जिल्हाधिकारी पंकज आशिया, आयुक्त प्रशासक यशवंत डांगे यांनी जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर उपस्थितांना संविधानाच्या प्रती यावेळेस भेट म्हणून देण्यात आल्या. आयुक्त प्रशासक यशवंत डांगे यावेळेस त्यांनी सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या मंत्रात आजही अमर ऊर्जा आहे. त्यांचे विचार प्रत्येक पिढीसाठी मार्गदर्शक ठरतात. त्यांच्या विचारांची प्रेरणा, त्यांचं कार्य नव्या पिढीला माहिती व्हावं, त्यांचं कार्य कायम स्मरणात राहावं, यासाठी मार्केट यार्ड चौकात महानगरपालिकेकडून पूर्णाकृती पुतळा उभारण्यात येत आहे. या प्रस्तावित पूर्णाकृती पुतळ्याचं लवकरच लोकार्पण करण्यात येणार असून आमदार संग्राम जगताप यांच्या पुढाकारातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक महानगरपालिकेकडून शहरात उभारण्यात येईल. आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी यावेळेस हे सांगितलं.